नमस्कार, मी सुशांतघाटसावळीकर, न्युज माझा महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. आजच्या ठळक बातम्या.
या प्रवासातलं समृद्धी, आनंद, सौंदर्य या सर्वांची शिकवण मकर संक्रांतीच्या निमित्ताने दिली जाते.
दाभाडे नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी गणेश मोहनराव काकडे यांची निवड झालेली आहे, तर स्वीकृत नगर सेवकपदी बाबा मुलानी शिवाजी आगळे व सूरज सातकर यांची झालेली आहे.
आणि म्हणून आजच्या या दिनी आपल्या सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
आणि या निवडीच्या सत्कार समारंभ प्रसंगी या तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या इमारतीमध्ये शेकडो चाहत्यांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे.
काही वेळात सगळे मान्यवर सभागृहामध्ये उपस्थित राहावे. सर्व मान्यवरांचं देखील आपल्याला स्वागत करायचं आहे. मावळ तालुका भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक प्रमुख आमचे मित्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा सर्व नगरसेवक यांना देखील विनंती, आपण या दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन सोहळ्याला सोहळ्यात सहभागी व्हावं. अत्यंत मंगलमय आणि प्रसन्न वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न होतोय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, सर सेनापती उमाई साहेब दाभाडे सरकार आणि भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. काल राजमाता जिजाऊंची जयंती झाली, स्वामी विवेकानंदांची जयंती झाली, आज भोगीचा दिवस आहे आणि उद्या मकर संक्रांत आहे. अशा या पर्वणीच्या काळामध्ये आजचा हा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. सर्व नगरसेविका, नगरसेवक बंधू आणि भगिनींना विनंती आहे, आपण या दीपप्रज्वलन सोहळ्यात सहभागी व्हावं आणि त्यानंतर व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. आजच्या सभेचे अध्यक्ष तळेगाव दाभाडे शहराचे नगराध्यक्ष संतोष दाभाडे पाटील यांना देखील विनंती, आपण कृपया दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. आजचा दिवस हा शहराच्या विकासाची झेप घेणारा दिवस आहे. यंदाच्या निवडणुकीनंतर वेगवेगळ्या नियुक्त्या देखील झाल्या, निवडी देखील झाल्या. गणेश भाऊ काकडे मित्र परिवाराच्या वतीनं शहरात निवडून आलेले लोक.
थोडंसं लाईट इकडे आता थोडंसं लाईट व्ह्यू म्हणजे आला बरोबर नाही तुम्हाला पण भेटला.
यानंतर पक्षप्रतोद म्हणून निवड झालेले आमचे लाडके पुतणे सत्यम खांडगे यांचा सन्मान केला जातोय. गटनेत्या हेमलताई खळदे आपला देखील सन्मान केला जातोय. विनंती सन्मान घ्यावा. गट आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. शहरातून आलेल्या सर्व मान्यवर बंधू भगिनीचं गणेश काकडे मित्रपरिवाराच्या वतीनं स्वागत करताना आम्हा सर्वांना देखील अतिशय आनंद आहे. गणेश भाऊ.